डिसेंट फाउंडेशनला धन्यवाद देतो. विशेषतः जितू शेठ बिडवई असतील, महेंद्र शेठ बिडवई असतील, योगेश धर्मे असतील, अत्तार सर, आदिनाथ चव्हाण, आदिनाथ शेठ चव्हाण, त्याचबरोबर त्यांचे सगळे सहकारी. डिसेंट फाउंडेशनच्या सगळं अनेक कार्यक्रमाला महाराज मी उपस्थित आहे. आणि डिसेंट फाउंडेशनचा या सगळ्यांमध्ये आता आम्ही एवढं एकरूप झालो आहे का डिसेंट फाउंडेशन आणि आम्ही म्हणजे एकत्रच काम करतोय असं वाटतं. का डिसेंट फाउंडेशन परिवार हा काही वेगळा परिवार आम्हाला वाटत नाही, कारण गेले कित्येक दिवसापासून या परिवाराशी आम्ही जोडलं गेलेलो आहे. अनेक वेळेला या जुन्नर तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये डिसेंट फाउंडेशन काम करताना आपण पाहिलं, ज्येष्ठांपासून तर लहानांपर्यंत हे डिसेंट फाउंडेशन काम करतं.
आणि या जिल्ह्याच्या अध्यक्षा माननीय पुष्पाताई गोसावी, विनंती असेल आपण पुढे येऊन आपलं मनोगत अगदी थोडक्यामध्ये व्यक्त करायचं आहे.
ज्येष्ठांना आठीचा आधार असेल, दिवाळीमध्ये महिलांना साडी असेल, फराळाचा कार्यक्रम असेल.
माझा नमस्कार, जय शिवराय.
विशेषतः मला या निमित्तानं नमूद करायचं की डोळ्यांच्या बाबतीमध्ये अनेक कॅम्प घेतले गेले.
काय देऊन जातो, कुणाचा जन्म कुणाला काय देऊन जातो. दिव्यांगांना त्यांनी 101 सायकलचं वाटप केलेलं आहे आणि टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया.
अनेक कॅम्पला मी त्या ठिकाणी उपस्थित होतो.
ते आहेत किंवा काही व्यवसाय करतायत इथं उत्तर होतात, कारण ते एका पायावर तो व्यवसाय.
एकही रुपया खर्च न करता त्या पेशंटला या जुन्नर तालुक्यातून घेऊन जाऊन हॉस्पिटलला घेऊन जायचं, त्याचं ऑपरेशन करायचं, त्याला 2 टायमाचं जेवण, नाश्ता आणि त्याला परत घरी आणून सोडायचं.
जितेंद्र.
एकही रुपया खर्च न करता या डिसेंट फाउंडेशन आज काम करते आणि हजारो लोकांना त्या माध्यमातून त्या ठिकाणी मदत झालेली. दिव्यांगांच्या बाबतीमध्ये अनेक कॅम्प घेतले गेले, आरोग्याच्या बाबतीत कॅम्प घेतले गेले, विद्यार्थ्यांना संगणक प्रशिक्षण असेल, विशेषतः कळी उमलताना मुलींसाठी अनेक शाळांमध्ये हजारो मुलींना त्या ठिकाणी मार्गदर्शन करणं आणि कली उमलतानाचं मार्गदर्शक पुस्तक वाटप करायचं काम डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलं. आणि नक्कीच मला या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे का डिसेंट फाउंडेशनचं कार्य हे अशाच पद्धतीने उद्याच्या काळामध्ये भविष्यात तुमचं चालू राहिलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी जितू शेठ, आम्ही सगळे मंडळी व्यासपीठावर आलेलो मंडळी, आम्ही फक्त स्टेजवर दिसायला आलेलो नाही, तर तुम्हाला तुमच्या पाठीवर थाप टाकायला आणि तुमच्या बरोबरीने काम करायला या ठिकाणी आलेलो. त्यामुळे डिसेंट फाउंडेशनला उद्याच्या काळामध्ये जी कुठली अडचण असेल त्या अडचणीमध्ये आम्ही सगळे मंडळी तुमच्या बरोबरीने असो आणि या जुन्नर तालुक्यातील या तमाम मायबाप जनतेची सेवा आपण सगळे मंडळी करताय, त्या सेवेमध्ये आमचा खारीचा वाटा इथून पुढच्या काळामध्ये नक्की असेल, एवढंच या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो. आजच्या दिव्यांग दिनाच्या आपणा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.